आपण पाहत आहात Satyadarshan News.
केंद्र सरकार एकोणतीस रुपये किलोने विकणार तांदूळ. केंद्र सरकारने महागाईचा सामना करणाऱ्या जनतेला तां भारत तांदूळ देण्याचा निर्णय घेतला आहे. हा तांदूळ जनतेला एकोणतीस रुपये प्रति किलोने मिळणार आहे. या तांदळाची विक्री पुढील आठवड्यापासून केली जाणार आहे. तसेच सर्व व्यापाऱ्यांनी आपल्याकडे असलेल्या साठ्याची माहिती द्यावी, त्यामुळे दरांवर नियंत्रण ठेवता येऊ शकते. केंद्रीय अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की, गेल्या वर्षभरात तांदळाच्या किमती पंधरा टक्क्यांनी वाढल्या आहेत. तांदळावर निर्यात बंदी करूनही सतत तांदळाचे दर वाढत आहेत. त्यामुळे तांदळाचा दरावर नियंत्रण ठेवायला ता भारत तांदूळ आणण्याचा निर्णय घेतला. भारत तांदळाची नाफेड व एन सी सी एफ मार्फत बाजारात एकोणतीस रुपये दराने विक्री केली जाईल. तसेच हा तांदूळ केंद्रीय भंडारच्या किरकोळ साखळीतून विकले जाईल. ई कॉमर्स व्यासपीठावरून हा तांदूळ विकला जाणार आहे. हा तांदूळ पाच व दहा किलो पॅकिंगमध्ये जनतेला मिळेल. पाच लाख टन तांदूळ सरकारने किरकोळ बाजारात विक्रीला उपलब्ध केला आहे. तसेच महागाईवर नियंत्रण मिळे मिळवेपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय घेतला जाणार नाही, असे चोप्रा म्हणाले. महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने भारत आटा व भारत डाळ यापूर्वीच बाजारात आणली आहे. भारत आटा सत्तावीस रुपये पन्नास पैसे रुपये प्रति किलो व भारत डाळ साठ रुपये प्रति किलो विकली जात आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.